नमस्कार मंडळी, तर आज आपण संत्री व संत्रीच्या सालीपासून आंबट गोड चटकदार चवीचा पदार्थ बनवतोय. हा पदार्थ सात ते आठ दिवस छान असा टिकणारा, मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारा, लहान मोठे अगदी आवडीने खातील असा हा चटपटीत पदार्थ. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी ताजी चार अशी संत्री घेतलेली आहेत, हे बघा. तर सर्वात अगोदर ही संत्री आपण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून घेऊया. त्यासाठी इथं मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भरपूर असं मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला संत्री घालायची आहे. आता ही संत्री आपण पंधरा ते वीस मिनिटं असंच मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून देऊया, म्हणजे यावर काही धूळ माती काही जीव जंतू असतील तर ते मरून जातील. पंधरा ते वीस मिनिटांनंतर ही संत्री आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची आहे. तर इथे आपली ही संत्री स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून झालेली आहे. आपण आता ही संत्री किसून घेऊया. तर आज आपण जो पदार्थ बनवतोय त्याला छान असा सुगंध येण्यासाठी आपल्याला याच्या संत्रीच्या सालीचा वापर करायचा आहे, त्यामुळे आपल्याला ही साल किसून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने ही साल आपल्याला किसून घ्यायची आहे. खूप जास्त जोर लावायचा नाही, वरवरनच ही साल आपल्याला किसून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय हा नारंगी भाग आहे ना, तेवढाच आपल्याला किसून घ्यायचा आहे. हा पांढरा भाग आपल्याला अजिबात घ्यायचा नाही, एवढाच भाग आपण किसून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या संत्रीची साल किसून झालेली आहे. आता या सालीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्वतःचा फ्लेवर असतो, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा फ्लेवर घालण्याची अजिबात गरज लागणार नाही. आपण आता ही किसलेली साल थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता ह्या किसलेल्या संत्रीचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. त्यासाठी संत्री मी अगोदर फोडून घेतेय. त्यानंतर या फोडीचं आपल्याला हे पातळ आवरण आपल्याला काढून घ्यायचंय, हे बघा, आणि बिया देखील काढून टाकायच्या. तर इथे आपल्या संत्रीचा गर काढून झालेला आहे. आपण आता हा गर मोजून घेऊया. तर हा गर आपल्याला कपाच्या किंवा वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचा आहे. तर इथे मी वाटीच्या साहाय्याने हा गर मोजून घेतेय. यामध्ये गर घालूया.
तर इथे बघू शकताय तुम्ही बरोबर दोन वाटी गर आपला झालेला आहे. थोड्या वेळासाठी आपण हा गर बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप घालायचं आहे. त्यानंतर संत्रीचा गर यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर किसलेली संत्रीची साल यामध्ये घालायची आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला ही संत्रीची साल मॅश करत करत पाच मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे. तर इथे आपला संत्रीचा गर आणि संत्रीची साल छान अशी मॅश करत करत पाच मिनिटं मी चांगली शिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण काही साहित्य घालून घेऊया. आता ज्या वाटीने आपण संत्रीचा गर मोजून घेतला सेम त्याच वाटीने अर्धी वाटी साखर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा खायचा नारंगी रंग यामध्ये घालायचा आहे. आता हा रंग घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचा तर नाही घातला ना तरी सुद्धा चालेल. आता ही साखर आपल्याला पुन्हा पाच मिनिटं यामध्ये चांगली शिजवून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर पाच मिनिटं हा गर मी चांगला शिजवून घेतलेला आहे. म्हणजे सुरुवातीपासून तर आतापर्यंत दहा मिनिटं हा गर आपण शिजवतोय. आता यामध्ये आपल्याला एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. त्यानंतर एक वाटी मिल्क पावडर यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आज आपण तोंडात टाकताच विरघळणारी संत्रीची burfi बनवतोय. तर आपल्या ह्या burfiला छान अशी चकाकी येण्यासाठी यामध्ये आपल्याला पुन्हा एक चमचाभर तूप घालायचं आहे. तूप घालून झालं की हे मिश्रण आपल्याला पुन्हा दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे.
तर इथे दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपल्या ह्या मिश्रणाचा असा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, तर इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण आता हे ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे मी ताट घेतलेलं आहे आणि ताटाला अगोदरच तूप लावून घेतलंय. आता हे मिश्रण आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचंय. आता हे मिश्रण आपल्याला गरम असताना चांगलं थापून घ्यायचंय. हे बघा, सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित थापून घ्यायचंय. तर इथं आपलं हे मिश्रण ताटामध्ये चांगलं थापून झालं की हे मिश्रणावरती आपल्याला काजू, बदाम आणि पिस्त्याचा चुरा लावून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने यावर आपल्याला हा चुरा लावून घ्यायचा आहे. काजू बदाम लावून झाले की हे मिश्रण आपण अर्धा तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देऊया. अर्ध्या तासानंतर हे ताट मी फ्रीजच्या बाहेर काढलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपली ही burfi मस्त अशी सेट झालेली आहे. हे बघा, आपण आता हिला कट करून घेऊया. तर इथे आपली ही burfi कट करून झालेली आहे. आपण आता हिला काढून घेऊया. हे बघा, तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही मौसूद तोंडात टाकताच विरघळणारी संत्रीची burfi बनून तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळी burfi काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.